माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लाडक्या बहिणी नाराज हे आपणच सांगत असतो किंवा विरोधक सांगत असतात. बाकी लाडक्या बहिणी खुश आहेत हे एका बाजूने नाही तर सर्व बाजूने लाडक्या बहिणी खुश आहेत.
आणि सरकार बसण्याच्या आधी 2100 रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र मिळताना आता 1500च मिळतात आहे.
2100 रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही, हे द्यावेत. आधी तर विरोधकांनी हे 1500 देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं. नंतर काय तर 2100 देणार आहेत, 1500च दिले नाही ते 2100 कसे, पण 1500 दिल्यावर बाकी 2100वर जास्त जोर धरला, तर तसा काही प्रकार नाही आहे. 5000 दिले तरी आमचं काहीच म्हणणं राहणार नाही, 5000 दिले पाहिजे, आमची मागणी ती राहील. पण एका बाजूने महिलांचं आपण विचार करतो, त्याच्याबरोबर आता हे पाण्याचं जे आहे हे एवढी तात्काळ गरज आहे, तरीही थोडंसं जे ॲडजस्टमेंट आहे त्याला थोडाफार वेळ मागंपुढं होणार. मग ह्या अशा बाबी ज्या IMP आहेत त्या करण्यासाठी सरकार थोडंसं अडचणीत येतं. म्हणून मी काल जरी बोललो असेल तरी आज सांगतो का जे 2100ची मागणी मग महिला नाराज हे CM साहेबांना माहीत आहे, दोन्ही DCM साहेबांना माहीत आहे. त्याच्यामुळं त्यांनी अनेक वेळा सांगितले का बाबा आम्ही हा 5 वर्षाचा प्रोग्राम केलेला आहे, 5 वर्षात पहिल्यांदा आम्ही 1500 दिलेत, पुढं जशी आर्थिक परिस्थिती सुधारेल तसं देण्याचा विचार आम्ही करू, अशा पद्धतीने सभागृहात सुद्धा झालं आहे. पुन्हा पुन्हा ते काय येतं मला समजून नाही राहिलं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.